वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र गृहमंत्री यांना जिल्हाधिकारी अकोला यांच्यामार्फत निवेदन सादर. बोंढार हवेली, जिल्हा नांदेड येथील अक्षय भालेराव हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून त्वरित निकाली काढण्यात यावे, या संदर्भात निवेदन देण्यात आले.
नांदेड जिल्ह्यातील बोंढरा गावात अक्षय भालेराव या बौद्ध तरुणाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची मिरवणूक काढली म्हणून त्याचा निर्दयीपणे खून करण्यात आला. या खुनी लोकांसाठी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि जे आरोपी आहेत त्यांना ताबडतोब फाशीची सजा व्हावी, ज्यामुळे या महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना करण्यास कोणी धजावणार नाही. यासाठी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
नांदेड जिल्ह्यातील गोदरा गावामध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली. ती निंदनीय कृत्य तेथील काही समाजकंटकांनी केलेलं आहे. त्या समाजकंटकांना त्या बौद्ध तरुणाची हत्या केल्यामुळे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टात त्या बौद्ध तरुणाला न्याय मिळावा यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून त्यांना त्वरित फाशीची सजा झाली पाहिजे. एवढे या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.